मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील सोनार समाजातील दुसाने कुटुंबातील कुमारी यज्ञा दुसाने या चार वर्षीय चिमुकलीवर एका विकृत नराधमाने बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली आहे. या घटनेची पोलिसांनी निपक्षपाती तपास करून पीडित मुलीला व तिच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय द्यावा याकरिता समस्त सोनार समाजातील ज्येष्ठ बंधू भगिनी युवकांनी जिल्हाधिकारी येरेकर साहेब यांना अमरावती येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये ज्या नराधमाने त्या निरागस मुलीवर अत्याचार केला व तिला ठार करून मारले त्याला ताबडतोब फाशीची शिक्षा द्यावी व सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावं याकरिता शेकडो सोनार समाजाच्या ज्येष्ठ समाजबांधव, महिला, पुरुष, युवकांनी निवेदन दिले. त्याच्यावर जर योग्य ती कारवाई न केल्यास भविष्यात राज्यव्यापी आंदोलन उभारू असे सुद्धा यावेळी सर्व सोनार समाज बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले आहे व सर्व सोनार समाजाच्या समाज बांधवांनी या घटनेचा जाहीर निषेध केला आहे. यावेळी श्री नरहरी माळवी सोनार संघाचे अध्यक्ष राजेश अणासाणे, उपाध्यक्ष डॉक्टर विनोद गुहे, राजेंद्र धरमठोक, सचिव प्राध्यापक रवींद्र प्रांजळे, कोषाध्यक्ष नितीन खांडेकर, सहसचिव मंगेश नेरेकर, अमरावती जिल्हा सुवर्णकार संघाचे सराफा अध्यक्ष अजय तिनखेडे, निलेश मारोडकर, वैश्य सोनार संघटनेचे दिलीप दाभाडे, प्रकाशराव तारेकर, नंदकिशोर गुंबडे, अरविंद विंचुरकर, विनायक चेडे, नारायणराव नेरकर, किरण विंचुरकर, नितीन शेरेकर, नरेंद्र शेरेकर, निलेश गुहे, अशोकराव विंचुरकर, अरुणराव मांडळे, दिनेश परांजपे, प्रमोद तारेकर, सुनील शिराळेकर, गजानन नांदुरकर, संजय भुताळ, नितीन तारेकर, मुकुंदा अणासाणे, राजेंद्र बिजागरे, अनिल अनासाने, अनिल खडेकर यावेळी उपस्थित होते.
येथे आमच्या सोनार समाजाची या चार वर्षीवर एका चोवीस वर्षीय नराधमाने तिचा तिच्यावर अमानुष कृत्य केलं आणि तिचा मर्डर करण्यात आला. आमच्या सर्व सोनार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये त्याची प्रत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. शिक्षाच नव्हे तर तो फास्ट ट्रॅकमध्ये त्याची त्याची सुनावणी व्हावं यासाठी सर्व या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व सोनार समाजाचे जिल्ह्यातून शहरातून सर्व पदाधिकारी, अमरावती जिल्हा सुवर्णकार संघ, श्री नरहरी माळवी सोनार संघ, अहिर, लाड, वैश्य सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. आमची सर्वांची मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ते फास्ट ट्रॅकमध्ये ते चाललं पाहिजे, यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.